नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. महान भारतीय लेखक, मी भारतीय असा शब्द मुद्दाम वापरतो, कन्नड असं म्हणत नाही कारण की तो त्यांना छोटेपणा देणारी गोष्ट ठरेल. एस एल भैरप्पा यांचं वयोमानानुसार काल निधन झालं. खरं तर वयस्क माणसाचं निधन झाल्याच्या नंतर आपल्याला तेवढा धक्का बसत नाही. भैरप्पांच्या बाबतीमध्ये बसलेला धक्का फार मोठा वेगळा आहे. भारतीय परंपरेतला एक महान असा लेखक की ज्यानं फार आवर्जून आपल्या सनातन परंपरेमध्ये ज्या काही सगळ्या अभिमानाच्या गोष्टी असतील त्या स्पष्टपणे, आपल्या सगळ्या कुटुंब व्यवस्थेच्या बाबतीतल्या गोष्टी अशा स्पष्टपणे त्याचे सगळे बारीक धागेदोरे आपल्यासमोर ठेवले, सशक्तपणे तो ठेवत होता. आता वय झालेलं आहे पण त्यांची लिखाणाचा वेग एवढा मोठा होता आणि पंचवीस सव्वीस कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. भैरप्पांचं हे मोठेपण आहे आणि असा लेखक जाणे म्हणून मला त्या अर्थाने तो धक्का असा बसला. मराठी वाचकांच्या बाबतीत तर फार एक विलक्षण अशी गोष्ट आहे आणि हे भैरप्पाही मान्य करायचे की त्यांना अगदी कन्नडपेक्षाही जास्त असा मराठी वाचक लाभला आणि त्याचं फार मोठं श्रेय उमा कुलकर्णी यांना आहे की ज्यांनी त्यांच्या कादंबऱ्यांचे अनुवाद इतक्या सरसपणे, इतक्या सुंदर पद्धतीनं मराठीमध्ये आणले. भैरप्पांशी दोन वेळा प्रत्यक्ष भेटीचा योग आला, त्यांच्याशी संपर्क साधता आला, बोलता आलं आणि आम्ही तेव्हा त्यांना गमतीनं असं म्हणालो होतो की आमच्याकडे मराठीमध्ये आम्ही असं म्हणतो की आधी उमा कुलकर्णी मराठीत तुमच्या कादंबऱ्या लिहितात आणि मग तुम्ही त्याचा कन्नड अनुवाद करता. हा असा अतिशय मोठा लेखक आपल्यातून गेला. त्याच्यामुळे ह्या सशक्त अशा परंपरेचा लेखक गेला ह्याचं दुःख आहे. त्याच्यामुळे जी जबाबदारी आपल्यावरती येते, पुढच्या पिढीवरती येते. खरं तर हा जो मला धागा तुमच्या समोर ठेवायचा आहे तो थोडासा वेगळा आहे. दोन हजार चौदाला मोदी सत्तेवरती आल्याच्या नंतर जो एक सनातन हिंदुत्ववादी अजेंडा, राजकीय अजेंडा जाऊ द्या तो काय असायचा ते, तो राजकीय पक्षांचा मुद्दा आहे, त्याच्या बाबतीमध्ये मी भाजप, संघ, मोदी, अमित शहा यांच्या बाबतीत काही बोलत नाही. पण जो सांस्कृतिक अजेंडा होता, सांस्कृतिक धोरण जे होतं त्याला ह्यांच्यामुळे बळ मिळालं असं म्हणण्याच्या पेक्षा यापूर्वी डाव्यांनी ज्या पद्धतीनं ते सगळं दाबून टाकलं होतं त्याला वाट त्याला वाचा फुटली. जाणीवपूर्वक ठरवून ठरवून आमची जी अभिमानाची स्थळं आहेत, आमच्या परंपरेमधल्या ज्या अभिमानाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांवरती पाणी फिरलं गेलं. हा जो एक डावा अजेंडा नेहरूंच्या कालखंडामध्ये ज्याला गती मिळाली, त्याच्यातून फार मोठ्या प्रमाणात हिंदू धर्मावरती, सनातनवरती टीका यायला लागली, ती वेगवेगळ्या माध्यमात. मी परत त्याच्यातला राजकीय भाग बाजूला ठेवतो, पण चित्रपटांमधून, लेखनांमधून, अगदी चित्रांमधून, सगळ्यातून नाटकं तशी यायला लागली. घाशीराम कोतवालसारखं अनैतिहासिक नाटक मराठीतलं त्याच्यातलं स्पष्ट उदाहरण.
ह्याच कन्नडमध्ये सुद्धा यू अनंतमूर्ती असो किंवा गिरीश कार्नाड सारखे जे डावे लेखक होते त्यांनी ठरवून ठरवून भैरप्पा सारख्यांना बाजूला टाकणे, भैरप्पांना ज्ञानपीठ सारखा पुरस्कार मिळू नये यासाठी प्रयत्न करणे, हे सगळं राजकारण झालं. मोदी आल्याच्या नंतर पहिल्यांदाच एक गोष्ट अशी घडली की ह्या सगळ्या सांस्कृतिक, साहित्यिक, कलेच्या क्षेत्रात काम करणारी जी उजवी मंडळी होती, मी ती राजकीयदृष्ट्या उजवी म्हणत नाही, त्यांना पहिल्यांदा बळ मिळालं की त्यांच्या कलाकृतींना कुठेतरी मान्यता असेल. किंवा मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, राम मंदिराचा जो प्रश्न सगळा भिजत घोंगडं जे न्यायालयात अडकलेलं होतं त्याच्यामध्ये रोमिला थापर आणि इरफान हबीब सारख्या वैचारिक बदमाशांनी बाबरी मस्जिद कशी समतल धर्तीवरती आहे हे प्रतिज्ञापत्र दिलेलं होतं. आणि उत्खननाच्या नंतर के के महमद समितीने यापूर्वी पण अहवाल दिला होता, किंवा ते ज्या मला वाटतं लाल समिती होती ती सत्याहत्तर अठ्याहत्तरची गोष्ट आहे, तेव्हाही हा अहवाल दिलेला होता की त्या ठिकाणी प्राचीन मंदिरांचे खांब कसे आहेत ते. आणि नंतर जेव्हा त्याच्या खाली प्राचीन मंदिराचे अवशेष सापडले, ह्या सगळ्यांच्या थोबाडीत बसली की हे सगळे हे एक सत्य दाबून टाकत होते. विवेक अग्निहोत्रींनी ज्या पद्धतीने काश्मीर फाईल सारख्या चित्रपटातून हे दाबून टाकलेलं सत्य समोर आणलं, तीच गोष्ट कलेच्या साहित्याच्या प्रांतात भैरप्पासारखा लेखक करत होता. आवरण ही त्याची कादंबरी त्याचं सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. किंवा आपल्याकडच्या कुटुंबांची बारीक सगळी अशी गुंतागुंत घराण्याचा विस्तृत असा पट सांगणारी वंशवृक्षसारखी कादंबरी, महाभारतावरती पर महाभारतावरची पर्वसारखी कादंबरी, कितीतरी गोष्टी हा लेखक आमच्या संस्कृतीमधल्या एक एक गोष्टी घेऊन फार बारकाव्यानं आमच्यासमोर, आणि ती अतिशय काय म्हणता येईल त्याला रसाळ आणि ओघवती अशी भाषा. म्हणजे कन्नड भाषा काय असेल माहिती नाही, पण आम्ही जी उमाताईंमुळं मराठीतून वाचलं त्यामुळे उमाताईंनाही परत फार मोठं श्रेय की त्यांनी तो भैरप्पा सगळ्याच्या सगळा आमच्यासमोर आणून ठेवला मराठीमध्ये आणि अतिशय चांगल्या भाषेमध्ये. हे कोणी सांगत नव्हतं. अगदी मंद्रसारखी एक कादंबरी आहे, एक भारतीय कलाकार आहे आणि त्याचे तो ज्या स्त्रीच्या प्रेमात पडतो किंवा त्याच्या सगळ्या मोहवासना कशा आहेत, दुसरीकडून ते संगीताचं क्षेत्र कसं आहे, नावाप्रमाणेच अतिशय मंद्र सप्तकात अशी कादंबरी पुढे सरकत जाते. पारखासारखी कादंबरी आहे. कितीतरी नावं मी घेऊ शकतो. सार्थसारखी तर इतकी अप्रतिम कादंबरी आहे. मंडन मिश्रा आणि त्याच्यानंतर कुमारील भट्ट यांचं जे गाजलेला असा तो सगळा वादविवाद होता, शंकराचार्य आणि त्यांची पत्नी, त्या ह्यांची पत्नी सरस्वती देवी जी आहे, जिनं त्याच्या प्रत्यक्ष न्यायदानाची भूमिका केलेली होती. मंडन मिश्रा आणि शंकराचार्यांमधला तो वाद. काय सुंदर वर्णन आहे. सार्थ म्हणजे जो व्यापारी तांडा जातो त्याला सार्थ म्हणतात, आणि ते जे सगळं वर्णन त्यांनी केलेलं आहे ज्या पद्धतीने, अशा कितीतरी गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी दाबून ठेवलेल्या होत्या, म्हणून म्हणलं की दोन हजार चौदाच्या नंतर जो राजकीय अजेंडा समोर आला त्याच्यात जोडून येणारा जो सांस्कृतिक अजेंडा होता, धोरण होतं, त्याला बळ मिळण्याचं काम या नवीन सरकारच्या काळात झालं. आणि त्याचा एक फायदा म्हणजे खरं तर भैरप्पासारख्यांची पुस्तकं आधीच आलेली होती, म्हणजे दोन हजार चौदाच्या नंतरची आलेली त्यांची पुस्तकं फार थोडी, तो मुद्दा नाही चालला. पण भैरप्पांनी जे लिहून ठेवलं होतं त्याचा स्वीकार वेगवेगळ्या भाषेत, भारतीय भाषांमध्ये जाणं आणि पोहोचणं, आणि त्याहीपेक्षा भैरप्पांचं तर आधीच सगळीकडे पोहोचलेलं होतं, मग त्या निमित्तानं पुढची जी पिढी आली, म्हणून मी पुढची जी लेखिका आहे, कन्नडच लेखिका आहे, सहना विजयकुमार म्हणून जी लेखिका आहे, कशीर नावाची तिची कादंबरी आहे, काश्मीरवरची अप्रतिम अशी कादंबरी, उमाताईंनी त्याचा अनुवाद केलेला आहे. त्याच्यावरती आम्ही छत्रपती संभाजीनगरला दोन तीन वर्षांपूर्वी फार सुंदर असा चर्चा घेतली होती. त्या स्वतः आल्या होत्या, उमाताई पण आल्या होत्या, आणि त्यांना आवर्जून इथली पितळखोऱ्याची लेणी पाहायची होती, तेव्हा आम्ही ती दाखवायला घेऊन गेलो होतो. ही लेखिका म्हणजे एका अर्थाने भैरप्पांचं बोट धरून पुढे जाते आहे आणि प्रत्यक्ष एक साहित्यिक कलाकृती सिद्ध करून दाखवते आहे. चित्रपटामधून म्हणून म्हणलं की विवेक अग्निहोत्री सारख्यांनी जे काम केलेलं आहे कलेमधून, किंवा मी अजून तुम्हाला कथ्थकमधलं एक उदाहरण सांगतो. पार महागामी गुरुकुलाच्या विदुषी गुरु पार्वती दत्ता यांनी ध्रुपदांगी कथ्थक नावाचा एक प्रकार, एरवी आपल्याकडे असं बिंबवलं होतं की कथ्थक म्हणजे कसं फक्त मुस्लिम नवाबांच्या दरबारातून पुढं आलं आणि त्याच्यावरती इस्लामी छाप कशी आहे. पार्वती दत्ता यांनी ज्या पद्धतीने त्याचे जुने सगळे संदर्भ आपल्याकडचे आपल्या सनातन परंपरेमधून शोधून काढून प्रत्यक्ष ते मंचावर आले आणले. पी एल भट्टाचार्यसारखं मार्गनाट्य करणारा मोठा कलाकार, रतन थियामसारखा कलाकार, हे सगळे आपल्या परंपरेमधून ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्या सार्थपणे मंचावरती आणतायत. भैरप्पासारखा लेखक काय काम करतो आहे की जो सांस्कृतिक अजेंडा, सांस्कृतिक धोरण जे आहे सनातन परंपरेत असा असायला पाहिजे, असू शकतं असं, त्याच्यावरती ज्या पद्धतीनं हल्ले केले गेलेले होते. मी परत एक फरक सांगतो, म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला भैरप्पांचं मोठेपण आणि नंतर त्यांची परंपरा पुढे चालवणाऱ्या सहना विजयकुमार यांचं मोठेपण लक्षात येईल. हे अवास्तव गौरव करत नाहीयेत, गर्व से कहो हम हिंदू है अशी त्यांची घोषणा नाहीये. अभिमानाच्या ज्या जागा आहेत, अभिमानाची जी स्थळं आहेत ते सार्थपणे आपल्या समोर ठेवतायत. आवरणसारख्या अप्रतिम कादंबरीने आपल्यावरती केलेल्या हल्लेखोरांनी काय आणि कशा पद्धतीनं नुकसान करून ठेवलेलं आहे आणि या सगळ्याचे संदर्भ, या सगळ्याच्या बाबतीमध्ये आपले प्राचीन ग्रंथ आणि याच्यामध्ये काय आणि कसे होते आणि हे सगळं ज्ञान, ही सगळी परंपरा, हा सगळा, ही सगळी गौरवाची ठिकाणं कशी बाजूला सारल्या गेली, कसं त्याच्यावर अन्याय झाला. त्याच्यामुळे ही जी पहिली पायरी होती, म्हणून मी या सगळ्या कला संस्कृती ह्याचा आद्य पुरुष म्हणून आधुनिक काळातलं भैरप्पांना संबोधतो की त्यांनी ती वाट मोकळी करून दिली. अन्यथा आमच्यावरती त्याच्याबद्दलची घृणा निर्माण व्हावी. घाशीराम कोतवाल सारखी नाटकं आमच्या समोर येतात.
हे जे आहे ना, हे तुम्ही लक्षात घ्या की आक्रमक जे आहेत त्यांच्या बाबतीत गौरवानं सगळं लिहायचं, गंगा जमनी तहजीब सगळं म्हणायचं, इथपर सुद्धा ठीक होतं. पण तुम्ही तुमच्या मशिदीसाठी बिंदू माधव मंदिरातल्या अप्रतिम अशा मूर्ती जाणीवपूर्वक त्याच्या पायऱ्यांमध्ये चिन्ह घा पुरता, कारण की प्रत्येक वेळी त्याच्यावरती पाय ठेवून पलीकडे जायचे, ही विकृती होती. आणि ही विकृती डावे आमच्या समोर येऊ देत नव्हते आणि उलट गंगा जमनी तहजीब म्हणून त्याचा गौरव करत होते. भैरप्पांचं सगळ्यात मोठं कलात्मक यश हे आहे आणि त्यांच्यापासून बाकीच्यांना प्रेरणा मिळाली की त्यांनी नेमकी ही बाब ओळखून तुम्ही धर्म परिवर्तन करा हे पण आपण एक वेळ समजू शकतो, पण हे सगळं करत असताना नंतरचे लोक त्यांच्या हिंदू धर्मियांना त्यांच्याच धर्माबद्दलची घृणा निर्माण व्हावी म्हणून कसं काय अजेंडा चालवतात हो? हे सगळे डावे आणि लिब्रांडो, आम्ही त्यांना लिब्रांडो का म्हणतो त्याचं कारण हे आहे. आमच्या सगळ्या परंपरेमधल्या ज्या काही तरी ज्या गोष्टी असतील की ज्या त्याच ज्या आम्ही नंतर केल्या त्याच्यात विनाकारण ह्यांनी इतकं त्याच्यावरती टीका करून हे केलं. सतीची परंपरा असो, चातुर्वर्ण्य असो, दलितांचा प्रश्न असो, इतका मोठा केला, इतकं त्याची विकृती वाढवली. जेव्हा की हिंदू धर्म उदारमतवादी असून ते हे सगळं बदलत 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 पुढे जात आलेलं आहे. भैरप्पासारख्या लेखकांनी ह्या सगळ्याला फार मोठा शब्द दिला, हे मला त्याचं महत्त्व वाटतं. भैरप्पांवरती ही उसंतवाणी. शब्द आवरण सनातन सर्व आज तेच पर्व मावळले. एक एक धागा एक एक तंतू सारे जीव जंतू शब्दी तुझ्या. मंद्र सप्तकाचा तुझा शांत सूर भावनेला पूर वाचकांच्या. फुले वंश वृक्ष दिला असा तडा फुटे डावा घडा लिब्रांडोंचा. धनुष्य चालवी रणी जैसा पार्थ शब्द तैसे सार्थ चालविले. दाटून आलेला आज इथे गळा तुझा शब्द लळा वाचकांना. कांत झाला शांत आज नाही गप्पा गेले रे भैरप्पा अनंतात, गेले रे भैरप्पा अनंतात. आपल्या परंपरा, आपली अभिमान स्थळं, आपली वारसा स्थळं ही आपण जतन केली पाहिजे. अगदी तुम्हाला मी आत्ताचा हा Video सांगतो, इथेच दाखवतो. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्येच अजिंठ्याच्या डोंगरामध्ये प्राचीन अशी रुद्रेश्वर लेणी आहे. सगळ्यात मोठी भव्य अशी गणेशाची मूर्ती जिथे तिथे दरड कोसळली. कालचीच घटना आहे. आपली अनास्था किती आहे. भैरप्पासारख्यांनी शब्दातून हे सगळं जागा करून ठेवलं, शब्दातून ह्याला कायमस्वरूपी जागा देऊन ठेवली आणि प्रत्यक्षामध्ये हा जेव्हा वारसा आपल्या समोर नष्ट होतोय तर आपण शांत कसे बसू शकतो. त्यामुळे आपली ही जबाबदारी आहे, जर आपल्याला भैरप्पांना खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर ज्या पद्धतीने सहना विजयकुमार यांनी कशीरसारखी कादंबरी लिहून आपण तो वारसा पुढे चालवत आहोत हे जसं दाखवून दिलं. माझं मराठी लेखकांना, प्रतिभावंतांना आव्हान आहे. आपल्याकडे सातवाहन, वाकाटक, राष्ट्रकूट, यादव सारखी दैदिप्यमान राजघराणी होऊन गेली. त्यांचा प्रचंड मोठा वारसा आपल्या आजूबाजूला आहे. वेरूळ अजिंठ्यासारख्या लेण्या आहेत. वेरूळच्या ले कैलास लेण्यावरचं नाटक विजय दिवाणांनी सिद्ध केले. बाकीच्यांनाही माझं आव्हान आहे की ह्या लेण्या, या संदर्भातलं जे काही सगळं साहित्य उपलब्ध आहे, सातवाहनांच्या बाबतीमध्ये जे काही आहे, देवगिरीच्या यादवांवरती आणि गोपाळ नायकवरती देवगिरी बिलावल नावाची फार चांगली कादंबरी रंगनाथ तिवारींनी लिहिलेली आहे. आपली ही जबाबदारी आहे. भैरप्पांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर आपला जो आहे टँजिबल आणि इनटँजिबल हेरिटेज असं जेव्हा तुम्ही म्हणतो तर ते हे दोन्ही हेरिटेज, प्रत्यक्ष जो वारसा आहे समोर दिसतो आहे, म्हणून मी तुम्हाला हे लेणीचं विदारक चित्र दाखवलं दरड कोसळण्याचं, ते तर जपलंच पाहिजे. पण दुसरीकडून जे काम भैरप्पांसारखे करत होते ते काम आपल्याला करावं लागेल. साहित्य, संगीत, कलेतून आपला वारसा आपल्याला जपावा लागेल आणि हे मोठं काम भैरप्पा करत होते. आपण जर ते करू शकलो तरच ती खऱ्या अर्थाने भैरप्पांना श्रद्धांजली ठरेल.